नमस्कार मित्रांनो, दिनांक 2 मार्च रोजी बारामती येथे होणार आदत बारामती केसरी मैदान आणि या मैदानाचा आढावा घेण्यासाठी बसलोय. आज अखिल भारतीय संघटनेचे अध्यक्ष बारामती तालुका बाळासाहेब बाबा मदने आहेत आणि आयोजक टीम आहे, तसेच त्यांचे पूर्ण सहकारी मित्र आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार.
नमस्कार.
तर काय कशा निमित्तानं भरवलेलं मैदान आहे आणि काय मैदानाचं स्वरूप आहे, काय बक्षिसाचं स्वरूप आहे?
मैदान महाशिवरात्रीनिमित्त आयोजित केलेलं आहे. तर आपल्याला 1 लाख रुपये आपण पहिलं प्रथम पारितोषिक ठेवले 1,00,111 रुपये. दुसरं पारितोषिक आहे 70,111 रुपये. तिसरं पारितोषिक आहे 50,111 रुपये. चौथं पारितोषिक आहे 30,111 रुपये. पाचवं पारितोषिक आहे 20,111 रुपये. सहावं पारितोषिक आहे 12,111 रुपये आणि सातवं पारितोषिक आहे 10,111 रुपये. आणि 2,000 रुपये क्वार्टर फायनलला जी गाडी उतरणार आहे सेमीला, हां, त्या गाडीला 2,000 रुपये रोख देऊन सन्मान चिन्ह देण्यात येईल.
सेमीमध्ये 2 नंबरला. तर आता सर्वप्रथम हे सांगा, आपण या मैदानावरती बसलोय, हे मैदान नक्की कुठं आहे?
हे गोजुबाई सावंतवाडी येथे आहे.
हा, म्हणजे गोजुबावी रोडला सावंतवाडी येत.
गोजबाई सावंतवाडी.
हा,
पहिल्या मैदान जी गोजूबावीचं झाली, हा
हा
गोजुबावीची फाटी इथनं समोरच दिसते,
त्याच्या शेजारीच एक अर्धा किलोमीटर अंतरावर, हा
हा, अर्धा किलोमीटर अंतर.
फक्त
समोरच मैदान.
हा हा, म्हणजे हायवेपासून जवळ आहे, 500 गटकळ पेट्रोल पंपाच्या पाठीमागं थोडक्यात म्हणायचं.
त्या ब्रिजच्या अलीकडे आहे मैदान. हा, गटकळ पेट्रोल पंपाच्या पाठीमागे.
हा,
आता मैदान तर बघितलं आपण, तर ते रान कशा स्वरूपाचं?
रान शम गोजुबाई फाटी पहिली जुनी होती त्या स्वरूपाचंच आहे, त्याच्यात काहीच बदल नाही.
त्याच्यात काहीच चेंज नाही, पूर्ण सपाट टेबल पीस होणार आहे.
हा हा, होणार आहे.
फाट्या किती असतील?
10 फाट्या टाकणार आहे आपण.
10 फाट्या.
हा, त्यात कमी जास्त इकडं तिकडं पळवणार गाड्या, म्हणजे 8नी पळू, 9 पळू.
तर या मैदानाचा पल्ला किती असणार आहे? फायनल 850 फूट पल्ला असणार आहे.
850 फुटाचा. हा
रान कटनाचं चांगलं आहे आणि सपाट एकसारखं रान आहे,
हा, आणि पुढं महत्वाचं गाडी थांबायला 400-500 फुटाचं हे आहे, पटांगण आहे.
पटांगण आहे.
कुठलीही अडचण येणार नाही कुठं, म्हणजे
4-5, 3-4 एकर क्षेत्र आहे पुढे मोकळं,
हा
हा,
जेवढं मैदान आहे तेवढ्याच
3-4 एक
तेवढंच पुढं उभा राहायला जागा आहे भरपूर आहे.
त्यापेक्षा पुढं असं असं सांगा. 500 म्हणजे लय थोडं झालं.
म्हणजे खाली पण जसं आपण काय ह्याची फाटी बघितली आपण,
पारवडी.
बारा.
पारवटीची फाटी, खाली उभा राहायला भरपूर जागा, पुढं जवळजवळ 5 एकर क्षेत्र मोकळं आहे.
आणि
हा,
त्यामुळे कुठं दुखापत लागा लागी आदत वासरांना म्हणजे असा कुठला प्रकारच नाही, मोर गाडीत गाडी अडकायचा विषय नाही. एक 5 एकर क्षेत्र पुढे मोकळंच ठेवलेलं आहे, पार्किंगची भरपूर व्यवस्था आहे.
निकाल आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यात अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा काय रोल असतो?
ते स्वतःच अखिल भारतीय बारामती संघटनेचं जे आहेत ना, स्वतः त्यांची टीमच राहणार आहे तिथं पंच म्हणून, किंवा तिथं सगळं निकाल हे द्यायला, की जी काय अडचण आले ते तेच सॉल्व्ह करणार आहेत.
फाट्या टाकायचं काम कधी चालू होणार आहे?
24 तारखेला फाट्या पूर्ण होतील.
बरं, आणि नोंद ऑनलाईन असणार आहे कशी?
25 तारखेला सकाळी 25 ते 1 तारखेपर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत
फाटी तयार झाली की तुम्ही नोंद चालू करणार.
चालू करणार. पण 24ला फाटी चालू होणार, 25ला नोंद चालू होणार.
बाकीचं बैलांच्या सुरक्षिततेसाठी आपलं बॅरिगेट, पशु अधिकारी, ॲम्ब्युलन्स सोय, सगळं पाणी सोय.
हां, सर्व राहणार, सर्व राहणार, पाण्याची सोय राहणार, पशु अधिकारी राहणार, परत 500-500 फूट दोन्हीकडे बॅरिकेड राहणार. बैलांना पाणी पिण्यासाठी टँकर, 3 टँकरची सोय केलेली आहे, त्यांचं राहणार.
तिथं आपला परिचय द्या.
नमस्ते, मी नितीन गटकळ, पोलीस पाटील, सावंतवाडी.
सावंतवाडी. तर आता हे जे मैदान तुमच्या गावात होते ते कसं होणार आहे, कसं स्वरूप असेल? आदतचं मैदान बारामती केसरी नावाचं मैदान 2 तारखेला होते.
मैदान आदत बारामती मैदान आहे, केसरी मैदान आहे, अतिशय सुंदर मैदान आहे आणि बारामतीपासून 5 किलोमीटर अंतरावर 1 किलोमीटर हायवे आहे.
केस.
लोकांसाठी एकदम चारही बाजूला पूर्ण पार्किंग आहे, एकदम मोकळा एरिया आहे, पार्किंगची कुठली अडचण नाही किंवा 2-3 बाजूनी यायला रोड पण सगळे एकदम प्रशस्त आहेत.
बर.
एकदम चांगलं छान मैदान होईल.
मैदानासाठी लागणारे परमिशन्स वगैरे सगळ्या प्रोसेसमध्ये आहे का मिळाले?
कायदेशीर बाबी सगळ्या पूर्ण करूनच मैदान चालू होणार आणि प्रोसेस सगळ्या झालेल्या आहेत.
आता आपल्या बारामती तालुक्यातले मैदान म्हणजे महाराष्ट्रात आदर्श घ्यावे अशी मैदान आहेत, त्याच पद्धतीचं मैदान होईल का?
बारामती तालुक्यातलं मैदान म्हणजे ते साजेसच करावं लागतं आणि ते साजेसच होणार.
चालेल, धन्यवाद. तर अखिल भारतीय बैलगाडा संघटना बारामती तालुका अध्यक्ष आबा आपल्या सोबत आहेत. आबा नमस्कार.
नमस्कार.
बारामती तालुका म्हणले की आबा पॅटर्न चांगलाच गाजतोय आता, की मैदान कशी घ्यायची तर ते आबाने नियोजन करायचं.
काय होतंय अख्ख्या महाराष्ट्रात आपण बघतोय, रोज अड्डे बघतोय, पण मी म्हणण्यापेक्षा अख्खा महाराष्ट्र सांगतो की बाबा बारामती तालुक्यातली मैदान ही सगळ्यात टॉपचीच मैदान होतात आणि कुणावर अन्याय होत नाही किंवा आपण स्वतः जातीनं लक्ष घालून की फाट्या टाकण्यापासून ते मैदान पूर्ण होईपर्यंत स्वतः आमचा तालुका कमिटी अख्खी येऊन इथं मैदान आबादते. त्याच्यामुळे मैदान रितसर पारदर्शक 100% विलास पैलवान असतील, शेवाळ्याब असतील, दत्ताभाव असतील, अमोलदादा असतील किंवा आमचे पदाधिकारी हे सर्वजण सपोर्ट करून म्हणजे काय अडचणी आले तर हे लोकांचं मार्गदर्शन आम्हाला 100% महत्वाचं ठरतं.
तर आता ही फाटी बघितली तुम्ही, तुमच्याकडे पण बैल पण आहेत, तर फाटी कशी असणार आहे?
फाटी आता 850 पल्ला आहे. आता माती विथ कटान दोन्ही मिक्स की वासरांना पळायला एकदम क्वालिटीचं रान,
हा. आणि असं बघितलं तर टेबल सारखा पीस वाटतोय.
टेबल पीस आहे, कुठं काय एकार नाही काय नाही, टोटली पीस टेबल आहे. पुढं थांबायला 4-5 एकर क्षेत्र मोकळं आहे, खाली गाड्या उभा राहायला 5-25 गट उभा राहतील एवढी जागा आहे. म्हणजे चारी बाजूनी बघितलं तर एकदम सुसज्ज असं की गोजोबाईची फाटी इथून एक अर्धा किलोमीटर हायवेच्या पलीकडे ही अलीकडे जी माग मैदान झाली आपल्या गोजोबाई, सेम फाटी ती पळायसारखी ही गोजोबाईची फाटी जी होती ना पहिली तीच फाटी म्हणायचं ही.
हो.
एकदम व्यवस्थित वासरांना तर पळायला एक नंबरच रान.
बाकीच्या गोष्टी तर काय, अखिल भारतीय बैलगाडा संघटना तुम्ही स्वतः तिथं हजरच असणार आहे, त्यामुळे कुठल्याच प्रकारचा विषयच येत नाही.
नाही नाही, रितसरच मैदान होणार. भले आमच्या गाड्या असोत, आयोजकाच्या असोत, काय असो, पण रितसर की कोणावरही अन्याय होणार नाही.
गाडा मालकांना काय सांगचाल का अध्यक्ष म्हणून?
आता काय झालंय, आता उद्याच्याला आम्ही फाटीचं काम होईल पूर्ण, तर 25 तारखेपासून सकाळी ऑनलाईन नोंद चालू करणार आहे. तर नोंद चालू करायच्या दिवशी पण आम्ही एक बाईट देणार आहे तुम्हाला, सगळ्या गाड्या मालकांना फाटी दाखवणार आहे की तुमच्या वासरांना पळाय इतकं क्वालिटीचं रान की चालू आता सीझनला म्हणजे वासरांसाठी पळाईसारखं योग्य रान, कुठं एकार नाही, कुठं चढ उतार नाही, मोहर थांबायला प्रशस्त जागा, की जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी आपली वासरं छोटी छोटी असतात, काही मोठी असतात, तर सगळ्यांना पळायसारखं रान आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करा. आता परमिशनचं आमचं काम 2 दिवसात तर परमिशन मिळते आम्हाला. तर सर्व बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करून सहकार्य करा.
चालतंय, धन्यवाद आबा.
गणेश
तर या मैदानाचे आयोजक तसेच पक्षा या प्रसिद्ध बैलाचे मालक पण आपल्या सोबत आलेले आहेत, सागर नाना.
बसा की, बसा की.
नाना नमस्ते.
नमस्कार.
तर कसं असणार आहे मैदान आपलं?
मैदानाचं काम थोडक्यात आहे का नाही 80% झालेलं आहे. 20% थोडंसं आहे का नाही फाट्या बिट्या आपण नियोजन होईलच.
बर. तर जमीन फाटे बघितल्या, म्हणजे अजून फाटे टाकल्या नाहीत, पण जे खालचा टेबल तयार झालेला आहे तर ते वासरांना बैलांना पळण्यासाठी कसं वाटतंय? तुम्ही सगळीकडे मैदानाला जाताय बाहेर पण.
नाही, दुसऱ्या मैदानापेक्षा सगळं एक लेवल रान आहे, चढ उतार कुठं दिसत नाही ते, आणि पळण्यासारखं आहे, वासरांना कुठलाही त्रास होणार नाही असं रान आहे.
तर निकाल प्रक्रिया, आता तुम्ही एक आयोजक पण आहे ह्या मैदानाचे, तर कसं असणार सगळं?
सगळं बैलगाडा महाराष्ट्र राज्य असोसिएशनच्या नियमानुसारच होणार आहे आणि अध्यक्ष असल्यामुळे काय आम्हाला कुठली अडचण येणारच नाही. निकाल हा सगळा नियमानेच होणार आहे, पारदर्शक. हो.
गाडा मालकांना काय सांगताल?
जास्तीत जास्त गाडा मालकांनी सहभाग घ्यावा, मैदान चांगले पळण्यासारखं आणि पारदर्शक मैदान होईल.
धन्यवाद.